जीए कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कर्मवीर पतसंस्थेला भेट सांगली येथील जीए कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कर्मवीर नागरी सहकारी पतसंस्थेला भेट देऊन बँकिंग कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला हो कॉलेजच्या चाळीस विद्यार्थ्यांनी पतसंस्थेला भेट दिली या प्रसंगी पतसंस्थेचे सी ए धीरज देशपांडे यांनी संस्थेच्या सर्व विभागांची विद्यार्थ्यांना माहिती दिली प्रशासकीय कामकाज हे विभागीय व्यवस्थापक शाखाधिकारी आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून व्यवस्थापन केले जात असल्याचे सांगितले यावेळी संस्थेचे कार्यकारी अधिकारी अनिल मगदम यांनी स्वागत व प्रास्ताविकामध्ये विद्यार्थ्यांना संस्थेच्या कार्याची माहिती दिली कर्मवीर अण्णांनी ज्ञानगंगा महाराष्ट्रात घरोघरी पोहोचवली तसेच आर्थिक क्षेत्रात कर्मवीर पतसंस्था चांगल्या प्रकारे कार्य करीत आहे उद्योग व्यवसाय आणि कृषी क्षेत्रासाठी या संस्थेने भरीव आर्थिक मदत करीत असल्याचे सांगितले या प्रसंगी कॉलेजचे ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक राहुल चौवले यांनी कॉलेजच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी असलेल्या विविध उपक्रमाची माहिती देऊन पतसंस्था भेटीत विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त माहिती, संक... माहिती संकलित करण्यासाठी प्रोत्साहित केले त्यानंतर सी ए धीरज देशपांडे यांनी सहकार विभाग आय इत्यादी पासून संस्थेच्या ठेवी कर्जे भाग भांडवल सभासद संचालक मंडळ मीटिंग लेखापरीक्षण इतर सोयी सुविधा इत्यादींचे विस्तृत माहिती विद्यार्थ्यांना सांगितले प्राध्यापक एम डी सावळगी यांनी आभार मानले कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी ही संधी उपलब्ध करून दिल्याने त्यांच्याबद्दल विशेष आभार व्यक्त केले तसेच या भेटीसाठी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस एस शेजार यांचे विशेष मार्गदर्शन लाभले या प्रसंगी कॉलेजमधील प्राध्यापक सी ए कुंभोजकर प्राध्यापक सौ वाय एस चौगले पतसंस्थेचे श्री सासणे यांच्यासह स्टाफ आणि जीए कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते